बघा, जर 4a अधिक 5b बराबर 100, ए वजा बी बराबर 16, तर ए घन अधिक बी वर्ग. लक्षात घ्या, बहुपदीवर आधारित हा प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो, 4a अधिक गणित म्हणते 5b बराबर 100, याला आम्ही समीकरण 1 म्हणायचं. पुढं ए वजा बी, ए वजा बी बराबर किती हो? 16, याला समीकरण 2 म्हणायचं. लक्षात घ्या. आणि करायचं काय, याची सोडवण करण्यासाठी दोन्ही समीकरणातील पहिले एक सहचल पद सारखं करावं लागते. म्हणून करायचं काय, समीकरण 2 ला 4 ने गुणायचं. आता गुणा या 2 ला 4 न गुणा म्हणजे 4a वजा 4b बराबर 4 गुणिला 16 64. हे तिसरं नवीन समीकरण आम्हाला प्राप्त होते. आता काय करायचं, समीकरण 1, समीकरण 1 आणि समीकरण 3 आणि समीकरण 3 यांची बेरीज करा, यांची वजाबाकी, सॉरी यांची वजाबाकी करा. लक्षात घ्या कशी करायची वजाबाकी. समीकरण 1 इथं मांडा, 4a अधिक 5b बराबर 100, समीकरण 1 सर. याच्यामधून समीकरण 3 म्हणजे 4a कोणतं हो, वजा 4b बराबर 64. हे समीकरण कोणतं, 3 सर. याची वजाबाकी करायची म्हणजे इथं वजा चिन्ह, इथं वजा चिन्ह, तसं मांडता येत नाही. दोन चिन्ह परस्परांना लागून आले असतील तर एक चिन्ह कंसामध्ये बंदिस्त करा, हा गणितीय गुणधर्म. आता कंसामध्ये एक चिन्ह आणि कंसाच्या बाहेर एक चिन्ह, म्हणजे हे दोन चिन्ह परस्परांना गुणिला, त्याचा अर्थ असा वजा गुणिला वजा, आता हे चिन्ह अधिक होते, हे सुद्धा वजा चिन्ह, म्हणजे इथं 4a अधिक 4a वजा, एक संख्या अधिक एक संख्या वजा. जेव्हा दोन्ही संख्या दोन्ही पद सारख्या असतात तेव्हा दोन्ही संख्यांचा लोप होतो. आता इथं 5b आणि 4b बेरीज 9b, समोर ही वजाबाकी 6 36. ओके, म्हणजे आता b ला जेव्हा आम्ही एकटं करतो 36 कडे जाताना 9 भागीला मांडावे लागतात आणि हा भाग 4 न जातो, म्हणजे बी ची किंमत 4. बी ची किंमत समीकरण 1 मध्ये ठेवा, 1 मध्ये ठेवा. समीकरण 1 काय हो? 4a अधिक 5b बराबर 100 हे समीकरण 1 आहे. याच्यामध्ये प्राप्त झाल्या बी ची किंमत ठेवायची, म्हणजे 4a अधिक 5 सोबत बी गुणिला बी ची किंमत 4 बराबर 100. लेकरांनो 4a अधिक हा गुणाकार 20 समोर 100, 4a ला एकटं करा, 100 कडे जाताना 20 वजा स्वरूपात 4a बराबर 80, ए ला एकटं करा, 80 कडे जाताना 4 भागीला ए बराबर हा भाग 20 न जातो, म्हणजे एचं मूल्य 20. प्रश्न विचारला काय? ए घन अधिक बी वर्ग बराबर किती? मग आता ए घन म्हणजे याचे मूल्य किती? याचं मूल्य 20, अर्थात 20चा घन अधिक बी चा वर्ग करायचा, म्हणजे बी किती आहेत? 4, 4चा वर्ग. मग आता 20चा घन म्हणजे काय माहित नाही सर. सोपी साधी आणि सोपी क्लुप्ती. 2चा घन किती? 8. आता 0चा घन म्हणजे 3 शून्य असतात. 4चा वर्ग 16, मग 8016 हे तुमच्या या पदावलीचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तुम्हाला तात्काळ प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. आम्ही दररोज असंख्य प्रश्न अभ्यासतो, तुमच्या काळजीपोटी हे सर्व प्रश्न अपलोड करतो. शक्य झालं ग्रुपचे सदस्य व्हा, फायदे असंख्य प्रश्न अभ्यासता येतील, गणितासंबंधीच्या शंका कुशंका विचारता येतील. दररोजच्या सरावामुळे गणिताची भीती पळून जाईल, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. हा विश्वास, हे वचन वाघ सर तुम्हाला देत आहेत. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके, बहुपदी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.